ठीक आहे. Okay, fine. कुणीही काही सांगितलं की झटपट उत्तर येतं ओके फाईन, परंतु ओके फाईनला मराठीमध्ये म्हणतात ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi To English Mastery या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत वीस Quick English Responses, ज्यामुळे तुमचं इंग्लिश बोलणं झटपट, स्मार्ट आणि फ्लुएंट होईल. तर कुठलाही उशीर न करता तर चला सुरू करूया आपण आपला आजचा व्हिडिओ. तर आज बघणार आहोत ट्वेंटी Quick English Responses, जे की Fast बोलायला, Fast इंग्लिशमध्ये बोलायला तुम्हाला मदत करणार आहे. आणि Fast English तुम्ही कसं बोलू शकता, कोणकोणती वाक्य आहेत, तीच वाक्य आज आपल्याला बघायचे आहे. तर चला सुरू करूया. थांब जरा. Hold on. बरं झालं. That's enough. काही प्रॉब्लेम नाही. No problem. लगेच येतो. I will be right back. एक मिनिट. One moment. मी प्रयत्न करतो. I will try. शांत रहा. Calm down. मला खात्री नाही. I am not sure. छान आहे. Sounds good. मला पण हवे. I want it too. काही फरक नाही. Doesn't matter. मला सांग. Tell me. काही खास नाही. Nothing special. सोडून दे. Leave it. थोडं थांब. Wait a bit. मला दाखव. Show me. घाई नाही. No rush. तो माझ्यावर आहे. It's on me. नंतर बोलू. Talk later. तर मित्रांनो, ही क्विक रिस्पॉन्स दररोज वापरायला सुरुवात करा. तुमची इंग्लिश स्पीड नक्कीच वाढेल. आणि ही रोज इंग्लिश वाक्य आहे जी की आपण रोज वापरात बोलतो. तर ही इंग्लिश वाक्य रोज बोलायला सुरुवात करा. हळूहळू तुमचं इंग्लिश सुधारेल. यातलं तुम्हाला कुठलं वाक्य आवडलं ते कमेंटमध्ये लिहा. आजचा होमवर्क कंप्लीट करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत twenty English sentence for apologi apologizing. तर माफी मागताना बोलायची इंग्लिश कशी बोलू शकतो, इंग्लिशमध्ये माफी कशी मागू शकतो, हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आज एक अनाऊन्समेंट होणार आहे, जी की मी एक लाख सेंटेन्सेसचा आपण सिरीज सुरू करणार आहोत, जी की पुढच्या सहा महिने चालणार आहे आणि एक लाख सेंटेन्स तुम्हाला बघायला मिळणार आहे, शिकायला मिळणार आहे, जी की Marathi To English असणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Thank you. धन्यवाद.